मंत्री धनंजय मुंडे मंत्री धनंजय मुंडे आपके पास क्या है उपमुख्यमंत्री पास आमदारकी है प्रशासन है अरे पास भारत देश का संविधान है टाळ्या बाजू नका आपला माणूस गेलाय दुःख होतंय ना आपला माणूस गेलाय टाळ्या नका वाजू रे आपल्या घरात गेला माणूस गेला टाळ्या पण वाजवतो का कधीच वाजू नका टाळ्या विनंती दुःख आहे करतो राजे शिवाजी महाराज संभाजी राजे आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करतो बीड जिल्ह्यामध्ये माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या राज्य सरकारने केलेली आहे हा राज्य सरकारवर माझा आरोप आहे कारण या देशामध्ये दलितांना मारलं म्हणून एक मराठा समाजाचा माझा भाऊ येतो आणि म्हणतो चल कुणी मारलं दाखव आणि त्यावेळेस याच माझ्या भावाला या, या खंडणीखोरांनी बेदम मारहाण केले अतिशय निर्गुणपणे अरे लाज वाटली पाहिजे हिंमत होती तो हो ना -ला हो मारण्याची तुम्हाला तर फोन कशाला लावायचे समोर यायचं ना समोर यायचं होतं स्वतः मारायला लहान लहान पोरानं पाठवतो मारायला लाज वाटली पाहिजे तुला कुत्र्या वाल्मीकर हिंमत तर स्वतः यायचं ना त्याला त्याला कशाला फोन करायचे हे धंदा बंद करा हा धंदा मनुवाद्यांनी संभाजी महाराजांना असंच मारलं होता मनुस्मृतीच्या कायद्यानुसार हात तोडले पाय तोडले डोळे तोडले यानंतर याच मनु याच मनुवादी विचारांनी परत आपल्या माझ्या भावाला संतोष देशमुखला त्याच पद्धतीने मारलं मी तुम्हाला सांगतो अजून तो एक कुत्रा आरोपी फरार आहे धनंजय मुंडे सांगा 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 लवकर विद्रोह मराठवाड्यातला पाहू नका मराठवाड्यानी विद्रोह पाहिलेला आहे भीम सैनिकांचा ज्यावेळेस न्याय विस्तार झाले त्यावेळेस काय काय केलं ते, ते भीमसैनिकांनी पाहिलेलं आहे राज्यांनी पाहिलेला आहे माझ्या भावाला लवकर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही जर आर एस एस चे आम्ही सरकारला प्रश्न विचारलेच पाहिजे का विरोधी पक्षाला विचारू सरकारला प्रश्न विचारला पाहिजे का नाही देवेंद्र फडणवीस साहेब तुमची चड्डी आणि तुमची काही टोपी या देशामध्ये तुम्ही काही टोपी घालून फिरता कुणाचा निषेध करता देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला प्रेम नाही आमच्याबद्दल भाऊजनांबद्दल जर असत ना तर तुम्ही आमच्या कुटुंबाला घरी भेटायला आलेले असते आम्ही काय यायचं तुम्हाला भेट आमच्या घरी माणूस आहे आणि आम्हीच तुमच्याबरोबर यायचं फडणवीस साहेब थोडी जरी असेल तर परत भेटूया मागण्या विचारा आणि त्या मागण्या करून घ्या माझी प्रमुख मागणी आहे माझी अट्रॉसिटीच्या अधिकाऱ्यांनी दाखल करून घेतली नाही प्रशांत महाजन आणि राजेश पाटील या दोघांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करा आणि यांना डिसमिस करा दुसरा मुद्दा घेतो आता माझा भाऊ सोमनाथ सुरेशी सोमनाथ सुरेशीला मारलं मिळाली कस्टडीमध्ये मा त्याची आई म्हणती अरे एफ आय तरी दाखल करून घे बाबा आणि गुन्हे तर दाखल करून घे बाबा पण बाबा करत बाबा काढवतो पैसे अरे पैशाने येतो बाबा पैशाने जीव येतात ओ हो, फडणवीस साहेब आम्ही बसलो धरणे आंदोलनला मी पण बसलो धरणे आंदोलनला वत्सला मानवते आंबेडकरी महिला जसं संतोषला मारलं ना रिंगण करून तसंच रिंगण करून वत्साला मानवतेला मारलं शौचालयाला आली सांगितलं पोलिसांना आमच्या ताईंनी तुम्हाला करायला गेल हो शौचालय अरे लाज वाटली पाहिजे अधिकाऱ्यांना दलिताचा जीव दलिताचा जीव नाही का आमचा जीव काहीच नाही दाखवू का आम्ही भीमा कोरेगाव दाखवलं एकदा परत भीमा कोरेगाव दाखवायला लावू नका सोमनाथ सुरेंशीला न्याय मिळाला पाहिजे वत्सला मिळाला पाहिजे एक बाळांती मुलगी होती पोलिसांनी तिला मारलं घरात घुसून फडवीस साहेब ऐका हे सरकार अवार हे सरकार आहे शिवशाहीचं सरकार नाही तिसरं सांगतो तुम्हाला सगळ्यांना ऐकायचंय लक्ष्मण हाके बी लक्ष्मण हाकेंना काल विरोध केला परभणीमध्ये माझं नाव सचिन खरत आहे मी लेखक शंकरराव खरात यांचा नातू आहे का सांगतोय मराठवाड्यानो आजोबा औरंगाबाद विद्यापीठाचे एकोणीसशे पंच्याहत्तर साली कुलगुरू होते व्हाईस चान्सलर डॉक्टर शंकरराव खरात मी त्यांचा नातू आहे लक्ष्मण हाकेंनी काय केलं के मला समजलं लक्ष्मण हाके आहे मी चार दिवस बसलो होतो परभणीला लक्ष्मण हकेर यांना म्हटल्यानंतर मी कार्यकर्त्यांना सांगितलं बाबा हाके जर आला तर मी काय मांडीला मांडी लावून बसणार नाही साहेब काय झालं म्हटलं काय झालं जरा युट्यूबला बघा बातम्या बघा जरा या नालायकानी या नायकानी वाल्मिकराची बाजू घेतो हा नालायक अरे लाज वाटली पाहिजे नालायकाला मग मी साईडला झालो मीडियामध्ये चर्चा सुरू झाली की खरा साहेब साईडला काय गेले जनतेमध्ये आमच्या आंबेडकरी जनतेमध्ये चर्चा चालू झाली साईडला काय गेले नको म्हणलो कशाला वाद असं वाटलं परत म्हणून नाही नाही आता सचिन तू आंबेडकरी कार्यकर्ता उठला पाहिजे उठलो गेलो आणि त्याला सांगितलं तू वाल्मीडची बाजू जर घेतो ना तू माझ नाही तुला बोलण्याचा अधिकार नाही तू मनुवादाचा हस्तक आहे तू भाजपचा हस्तक आहे या मनुवादाला गाडल्याशिवाय सचिन खरा शांत बसणार नाही आणि माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांना आदरांजली द्यायची गरज नाही द्यायची गरज नाही सचिन खराच जरा इतिहास समजून घ्या द्यायची कागद कधीच गरज नाही मी कृती करणारा मुलगा आहे मला बोलायला जास्त आवडत नाही मला एकच आव्हान करायचंय माझ्या भीमसैनिकांना बोलताना तारतम्य बाळगा भीमसैनिकांनो बाबासाहेब आंबेडकर मराठवाड्यात आले होते त्यावेळेस म्हणाले होते की आपला समाज घरात जातो गावागावात जातो नंतर भांडणं होतं समाज समाजामध्ये त्यामुळे भीम सैनिकांनो हिंमत असेल ना तर मुख्यमंत्र्याचा ताफा आडवा पण वाईट बोलू नका हो गा। घाणेडी भाषा करू नका मी एक शब्द चुकीचा बोललो कुत्रा त्याबद्दल मनापासून धन्यवाद दिलगिरी व्यक्त करतो कारण मी तसा मुलगा नाही मी कृतिशील मुलगा आहे आदरांजली वाहतो दोन्ही कुटुंबाला आणि जर नाही नाही मिळाला तर मी यांच्याबरोबर आहेच आणि येणाऱ्या काळामध्ये रोडवर उतरून काय करतो